सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज मी ज्ञानेश्वरीचा अध्याय सहावा, त्याच्यातली एकोणचाळीस आणि चाळीस ह्या क्रमांकाची ववी आहे. ज्ञानदेवाने योगी आणि संन्याशी याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा भेद नाहीये. नावामुळे अक्षरांमुळे भेद असू शकतो नावामुळे, पण संन्याशी आणि योगी हे दोन्ही एकच आहेत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात आणि ज्ञानदेवाने ज्ञानेश्वरीमध्ये भगवान श्रीकृष्णाचा आणि अर्जुनाचा सुसंवाद अतिशय सुंदर मांडलेला आहे. मी आपल्याला वाचून दाखवतो. आइकें योगी आणि संन्यासी जनी, हे एकची सिनानी झणी मानी, एरवी विचारिजती जव दोन्ही तव एकची ते, सांडिजे दुजया नामाचा अभ्यासू, तरी योगू तोच संन्यासू, पाहता ब्रह्मी नाही अवकाशू दोन्ही माझी. मला असं वाटतं हे शब्दांच्या पलीकडचं आहे, पण शब्दांचं ववीचं माध्यम घेऊन मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो. संत तेची भगवंत, भगवंत तेची संत. ज्ञान म्हणजे ईश्वर आणि ईश्वर म्हणजे ज्ञान. ज्ञानदेवाने श्रीमद भगवद्गीतेवरती ती टीका केलेली ज्ञानदीपिका म्हणजे ज्ञानेश्वरी. हे ज्ञानेश्वरीतलं अफाट ओतप्रोत भरलेलं असं ज्ञान आहे. आणि भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की अरे पार्था, योगी आणि संन्याशी एकच आहेत. जरी नामामुळे त्या त्याच्यामध्ये भेद वाटत असेल तुला, पण कदाचित तू भेद करू नकोस. संन्याशी आणि योगी हे दोन्ही एकच आहेत. मला आपल्याला या ओवीच्या माध्यमातून एवढंच सांगायचंय, जो योगी आहे ध्यान धारणा करतो, सदा सर्वदा भगवान परमात्माला त्याच्या वाणीतून उच्चार करतो, हृदय मंदिरामध्ये तो ठेवतो, सर्व सृष्टीमध्ये त्या भगवान चैतन्याला तो पाहत असतो, तो योगी हो तोच संन्याशी आहे. आणि संन्याशाचा अर्थ काय आहे? त्यागी, ज्याने सर्वस्व सोडून दिलं आणि भगवंत माझा, मी भगवंताचा, मी कोणतीही गोष्ट करत असेल माझ्या भगवंतासाठी, तोच योगी आणि तोच संन्याशी आहे. हो, योगी आणि संन्याशी हे भगवंताचंच स्वरूप आहे. म्हणून आपण साधू संतांच्या चरणकमलामध्ये नम्रपणाने राहिलं पाहिजे, साधूच्या सान्निध्यात राहिलं पाहिजे आणि हे ज्ञान आपण ग्रहण केलं पाहिजे. मनुष्य जन्मासाठी हे अतिशय महत्वाचं आहे. मी अपेक्षा करेल आपल्या सगळ्यांना समजलंय. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.